आता एक महत्त्वाची बातमी येते DHARASHIV जिल्ह्यातून. उमरगा लोहारा तालुक्यातील विविध मागण्यांबाबत सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामी यांच्यासह संभाजी ब्रिगेड आणि युवक काँग्रेसचे दादासाहेब गायकवाड, अपंग बांधव आणि शेतकरी वर्ग उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली. काय आहेत मागण्या आणि उपोषणस्थळी संबंधित अधिकारी आल्यावर नेमकं काय घडलं, पाहूया सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांची शेतीशी निगडीत सर्व कामे MAHARASHTRA ग्रामीण रोजगार हमी योजनेतून करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या उत्पादित सोयाबीनला 11,000, तुरीला 15,000 आणि गहू आणि ज्वारीला 6,000 रुपये तसेच उसाला 5,000 रुपयांचा भाव मिळावा. शेतकऱ्यांचा मागील थकीत पीक विमा त्वरित देण्यात यावा. 2024 चालू वर्षाचा पीक विमा 50% अग्रिम दिवाळीपूर्वी देण्यात यावा. उमरगा शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय, त्यावर तत्पर उपाययोजना आखण्यात यावी. गटारीचं पाणी राष्ट्रीय महामार्गावर येत असल्यानं ते पाणी साचून रस्त्यावर डबकी तयार झाली आहे, त्यामध्ये डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. त्यामुळे बंदिस्त गटारी करून पाण्याची विल्हेवाट लावावी. उमरगा शहरामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग जमा झालेत, त्या कचऱ्याची तात्काळ विल्हेवाट लावावी. अशा विविध मागण्यांसाठी 17 सप्टेंबरला उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामी यांच्या सहकारी मित्रपरिवारासोबत उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी गणेश पवार, उमरगा नगरपालिकेचे प्रशासक रामकृष्ण जाधवर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मंडलिक आदींनी भेट दिली. यावेळी चर्चेतून मोठा गोंधळ होताना दिसून येत होता. वाढती अस्वच्छता, मोकाट जनावरे, महामार्गावरून वाहणारे गटारीचं सांडपाणी यामुळे विद्यार्थ्यांना, दुचाकीस्वारांना उद्भवणाऱ्या अडचणी आणि त्यामुळे होणारी जीवितहानी, नेमकं काय बोलणं झालं याबाबत संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार यांनी सांगितलंय.
दिवसात 25 तारखेपर्यंत आम्ही हे सगळे तुमच्या मागण्या पूर्ण करतो, रस्त्यावरची घाणी काढतो, नाले व्यवस्थापन करतो. पण सध्या त्यांनी आजपर्यंत आम्ही निवेदन देऊन 4 दिवस झाले त्यांनी काही हालचाल केलेली नाही. आम्ही त्या मागणीवर म्हणजे की त्यांच्या सांगण्यावरती तुम्ही काय केलं नाही, आम्ही मान्य नाही म्हणून त्यांना सांगितलेलो आहोत. आणि त्यांनी आता म्हणजे अधिकारी येऊन सण आहे किंवा सुट्ट्या आहेत याचं आम्हाला सांगतायत. मग इतके दिवस हा प्रशासन झोपलं होतं का हे असंही त्यांना आम्ही विचारलो. तुम्ही नेमकं ड्युटी करताय का झोपताय हे आम्ही त्या प्रशासन अधिकाऱ्यांना विचारलो गेलेलो.
स्वच्छतेसाठी महिना जवळपास 22 लाख खर्च होऊनही शहर अस्वच्छ का? हा पैसा नेमका कोणाच्या खिशात जातोय असा सवाल उपस्थित करून अधिकाऱ्यांना जाब विचारताना युवक काँग्रेसचे नेते दादासाहेब गायकवाड यावेळी दिसून आले.
बऱ्याच सुखसुविधापासून आपल्या समाजाला आणि बऱ्याच म्हणजे गल्लीबोळात झालेल्या घाणीला, साम्राज्याला लांबच दूरच ठेवलेलं आहे. असंच ठेवायचं त्यांचं म्हणजे काढता पाय चाललेला आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण झाले आणि नगर परिषदेवर जो लाखो रुपये खर्च करून तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या कावड कष्ट केलेल्या टॅक्समधून जमा झालेल्या पैशाने तयार केलेला जो बोर्ड आहे 75 वर्ष रौप्य महोत्सवी वर्षाचा, तो त्या बोर्डावरची लाईटच बंद आहे. मग हेच असंच कायम चालणार आहे का, हा प्रश्न विचारल्यानंतर ते निरुत्तरित झाले आणि त्यांना मान खाली घालावी लागली आणि याचं उत्तर आम्ही आमच्या कर्मचाऱ्याला विचारून देतो असं म्हणून ते निघून गेले. बघू आता काय
नाही, एकंदरीत आता हे मोकाट जनावरांचा विषय, स्वच्छतेचा विषय ऐरणीवर आहे असं तुम्ही बोललात अधिकाऱ्यांना, काय नेमकं निष्पन्न झालं दोन्ही?
यामधून ते कारता पाय घेत आहेत, त्यांना याचं काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त इकडून पैसे काढ, तिकडून पैसे काढ, पगारीसाठी ड्युटी करायची, सकाळी जायचं, 5 मिनिट तोंड दाखवायचं, गोरगरीब जनतेचं काही कामाचं देणं घेणं नाही. त्यांची कितीही हेळसांड झाली तरी आपण सकाळी जायचं, तोंड दाखवून निघून यायचं, संध्याकाळी 4-4:30 जायचं, निघून यायचं. आम्ही त्यांना असं म्हणजे हे केलोय, सूचित केलोय की तुम्ही तिथं थंबिंगचं हे करा आणि कर्मचाऱ्यांना 12 महिने 24 तास जे काही ड्युटी आहेत सुट्टी सोडलं तर ते पूर्ण वेळ ड्युटी करायला लावा.
बोलत असताना आणखीन एक बोललो, स्वच्छतेसाठी जे 20-22 लाख रुपये, 25 लाख रुपये महिन्याकाठी येतात ते कुणाच्या खिशात चाललेत असं काहीतरी बोललो तुम्ही.
आणि त्यावर ते निरुत्तरित झाले, ते काहीच बोललेले नाहीत. खर्च होत आहेत, आम्ही इकडून जे केलो तिकडून केलो, आम्ही फवारणी केलो. पण त्यांना मी असं एक सांगितलो की फेसबुकवरती एक पोस्ट पडलेली आहे की माजी नगरसेवक म्हणतायत की हा सर्व खर्च फवारणीचा माझ्या स्वखर्चातून आहे. ते शांतच बसले, काही बोललेले नाही.
उपोषणकर्ते सातलिंग स्वामी यांची पुढील दिशा काय असणार? शहरातील मोकाट जनावरांवर उपाययोजना होणार का? शहर अस्वच्छतेच्या विळख्यातून बाहेर पडणार का? यावर काय म्हणाले पाहूया.
की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिवशी मराठवाडा मुक्त झाला, पण या दिवशी उमरगा शहरामध्ये उमरगा लोहारा तालुक्याच्या विविध विषयासाठी आपल्याला उपोषण करावं लागतं, कारण यांना कधी मुक्त करणार, उमरगा लोहाराच्या ज्या मागण्या आहेत त्या कधी मुक्त होणार, यासाठी मी आज उपोषणाला बसलेलो आहे. आणि उमरगा शहरातली अस्वच्छता असेल, मोकट जनावर असतील, डासामुळं 2 बालकाचा मृत्यू झाला, त्यास जबाबदार कोण, त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का?
सर, चर्चेमध्ये तुम्ही SDM आणि CO साहेबांना बोललात की जे दोन बालकांचा मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू केवळ डेंग्यूमुळे, मग याला जबाबदार तुम्ही कोणाला ठरवता आणि यावर SDM साहेबांनी काय बोलले?
नाही, SDM साहेब अजून त्या बाबतीमध्ये उत्तर दिले नाहीत. ते उत्तर मला अपेक्षित आहे आणि ते उत्तर मिळाल्याशिवाय तो विषय माझा आजचा क्लिअर होणार नाही. त्या प्रश्नाचं उत्तरही SDM साहेबांना द्यावं लागेल.
तर काही दिवसापूर्वी बातमी लावली होती NTVनं, त्यामध्ये माजी नगरसेवक संजय पवार यांनी उल्लेख केला होता की खुनाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे ना, कुठं चुकलं संजय पवारचं? ज्या अधिकाऱ्यामुळे 2 बालकांना जीव गमवावा लागला त्या अधिकाऱ्यांना तो गुन्हा दाखल करावा ना, काय अडचण नाही. संजय पवारची मागणी रास्त आहे.
आता आपली भूमिका काय राहणार आहे?
आणखीन काय, आता मी जे माझे विषय आहेत, मी SDM साहेबांना जे विषय दिलेले आहेत त्या विषयाचं बघू आता काय काय उत्तर येते. अजून अस्वच्छतेच्या बाबतीमध्ये असमाधानकारक उत्तर आहे.
नगरपालिकेच्या सीओने सांगितलं 25 तारखेची मुदत मागितलेली आहे, पण मला वाटत नाही ते 25 तारखेपर्यंत करतील. ते सर्व सर्व उत्तर मी सगळ्याबरोबर चर्चा करेन, सर्वांच्या मताने त्या प्रश्नाचा निकाल काढला जाईल. आणि आज मला परत एक या उपोषण स्थळावरून एक निवेदन द्यायचं आहे SDM साहेबांना, त्यामध्ये विविध मागण्या आहेत, त्यासुद्धा आता SDM साहेबांबरोबर चर्चा करायची मागण्याबाबत.
तुम्हाला काय वाटतं सर, उमरगा शहर स्वच्छ होणार? उमरगा शहरातील मुकाट जनावरावर आळा बसणार? काय वाटतं?
बसावायच लागला, स्वच्छ व्हावंच लागेल, नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
जय जवान, वंदे वंदे. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. जय जवान.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.